जय शिवराय, जय भीम मित्र हो. केली यांनी परत सुरुवात. आता हळूहळू यांचे समाजकंटक बाहेर येऊन बोलायला लागलेत. ही सरकारची चाल आहे. मी अगोदरच सांगितलं होतं की शांततेत मोर्चा होणार आहे, आम्ही शांततेत आंदोलनाला येणार आहोत. मात्र यांची वळवळ आता सुरू झाली. यांनी हा ट्रॅप लावलेला आहे. समाजकंटक जे मुख्यमंत्र्यांनी आता जागृत केले आहेत, त्यांनी आता मनोज दादा यांना घेरण्याची सुरुवात केली आहे. मराठा समाजाच्या आणि ओबीसी समाजाच्या सर्व तरुण बांधवांना आमची विनंती आहे की बाबा हो, आम्ही आमचा हक्क मागतो आहोत, आम्हाला तो मिळू द्या. नव्हे तर कमीत कमी लढा तर लढू द्या. तुम्ही आम्हाला मुंबईत येऊच देणार नाही, मुंबईत आम्ही प्रति आंदोलन उभं काय करणार, इकडं उपोषण केलं की प्रति उपोषण काय करणार. थांबवा हे सगळं. कायद्याने जर का मार्ग सुटत असतील तर कायद्याने लढू द्या. मग उद्रेक झाला की पुन्हा एखाद्या व्यक्तीला तुम्ही बदनाम करण्याचं नाव या ठिकाणी करता. मग आमचा माणूस तापड आहे, हे तुमचे असे समाजकंटक त्या माणसावर दबाव आणणार, सगळीकडनं त्यांना उचकवण्याचं काम करणार आणि मग आमचा माणूस बोलला की तुम्हाला मग झोमणार ती गोष्ट. तुम्हाला माहित आहे या माणसाचा स्वभाव तापड आहे. म्हणून हे सगळं षडयंत्र आहे. मराठा समाजाच्या सर्व तरुणांना विनंती करतो, मी हात जोडून विनंती करतो, आठवा आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान, आठवा छत्रपती शिवाजी महाराजांचं प्राणांतिक त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत केलेला संघर्ष. पक्षासाठी संघटनेसाठी खूप पळलो आपण, यांना निवडून आणण्यासाठी रात्र रात्र जगलो आपण, जागलो आपण, एकमेकांच्या भावक्या फोडून आपण यांना निवडून आणलं. आता समाजाचा विषय, आपल्या लेकरांच्या भविष्याचा विषय आणि ज्या ज्यावेळी सामाजिक पद्धतीने आपण संवैधानिक पद्धतीने आंदोलन करण्याचा प्रयत्न करतो त्या त्यावेळी हे राजकीय पुढारी आणि मराठा समाजाच्या आमदार खासदारांना विनंती आमची, काही गरज नाही आम्हाला तुमची आता. जर आतापर्यंत तुम्ही आम्हाला सपोर्ट करू शकत नाही, आता आंदोलनामध्ये तुम्ही आम्हाला सपोर्ट करत आहात, त्यामुळे हे ओबीसीचे परत नेते ओबीसी समाजाचा बचत गट वाचवण्यासाठी, त्यांचं त्या ठिकाणी मतदान वाचवण्यासाठी ते पण रिंगणात उतरतात. काही तुमची कोणाची गरज नाही आम्हाला. आम्ही आमचं बघून घेऊ, आम्ही आमचा लढा लढायला सक्षम आहोत. गरजवंत मराठ्याचा लढा आहे, गरजवंत मराठे आणि त्यांचा सेनापती मनोजदादा जरांगे हे सक्षम आहे. आणि म्हणून मराठा समाजाच्या प्रत्येक तरुणाला मी हात जोडून विनंती करतो, खूप महत्वाची ही लढाई आहे. चला मुंबईकडे, 27 तारखेला निघा, घराच्या बाहेर पडा, आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी कमीत कमी लढा, रस्त्यावर तरी या. विजय मिळतो नाही मिळतो हा संघर्षाचा भाग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे संघर्ष केला त्याप्रमाणे संघर्ष मनोजदादा करत आहे. त्यांना कमीत कमी पाठिंबा देण्यासाठी निघा बाहेर, पोस्ट करा, त्यांच्या नेत्यांना वाईट बोलू नका, त्यांना एकही कमेंट करू नका. आपल्या संघर्षाचा फक्त मागणी करा, सरकारला फक्त टार्गेट करा. आणि सरकारला देखील मी विनंती करतो, या समाजकंटकांना तुम्ही आवरा, आमचा अंत बघू नका. आम्हाला आंदोलन शांततेत करायचंय, करू द्या. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही शांत तोपर्यंतच आहे जोपर्यंत आमचा सेनापती आम्हाला आदेश देत नाही. मग तुम्हाला माहिती आहे, एकदा सटकली का सटकली. बांगलादेश करू नका, श्रीलंका करू नका महाराष्ट्राची, या भारत देशाची. आणि मग सरकारला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्याला हात जोडून विनंती आहे, आम्ही शांततेत आंदोलन करतोय, मराठा समाज शांततेत मुंबईत येणार आहे, आम्हाला येऊ द्या, आम्हाला अडवू नका. तुमचे हे समाज कंटक आवरा. जाळपोळ होईल असे या ठिकाणी हे उद्रेक करत आहे, प्रति आंदोलन उभं करण्याची भाषा करत आहे. आमचा सेनापती जर का भडकला आणि जर का आम्हाला आदेश दिले, तुमच्या घरात घुसून तुम्हाला वेट्यावर पकडल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आवरा हे समाजकंटक, आवरा यांना, काही गरज नाही यांची. आम्ही आमचं आंदोलन शांततेत करणार आहोत, आम्ही शांततेत मुंबईत येणार आहोत. मुंबई आमची आहे, मुंबई यांची आहे, मुंबई त्यांची आहे, हे काही नाही. सरकार या ठिकाणी तुमचं आहे, आम्हाला मागणी मागायची आहे, आमचं मंत्रालय त्या ठिकाणी आहे, आम्ही मागणी मागण्यासाठी येतोय, आम्हाला डिवचण्याचं काम करू नका. आणि तुम्हाला जर हेच हवं असेल, दोन समाजामध्ये भांडणं लावायचे असतील तर याचे परिणाम वाईट होतील. आग लावली तर आगेचा पचाटा तुमच्या घरापर्यंत येईपर्यंत वेळ लागणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आम्ही आमच्या भविष्यासाठी लढतो आहोत. तुम्हाला जर का मान्य नसेल तर कायदेशीररित्या तुम्ही प्रक्रिया करा. इतर समाजाच्या कंटकांना समोर आणून दोन समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम करू नका. ओबीसी बांधवांच्या तरुणांना विनंती आहे, आम्हाला आमचा लढा या ठिकाणी लढू द्या. आम्ही शांततेच्या मार्गाने लढत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो कायदा दिलाय त्या कायद्याने लढत आहोत. आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. मग आमचा माणूस सनपट आहे, तुमचे हे चार दोन असे बाळगुंड त्यांच्यावर सोडले की मग त्यांना राग येतो आणि बोलले की मग तुम्हाला मिरच्या लागतात. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि पुन्हा एकदा मराठा समाजाच्या सर्व तरुणांना विनंती आहे, खड्ड्यात गेले नेते तुमचे सगळे, सोडा बाजूला. आमदार दादा, नाना, काका, बाबा साहेब सोडा त्यांची, बस झाली आता. शेवटची लढाई आहे, मुंबईकडे चला, सर्वांनी घराच्या बाहेर पडा, सर्वांनी गाड्या लावा. ते मनोज दादा आपल्यासाठी लढताय, त्यांच्या खांद्याला खांदा देऊन मी पण या ठिकाणी नाराज व्हायला पाहिजे, मी पण उतरलोय रिंगणात. समाजाचा विषय, उद्या काय उत्तर देणार आहे? मग समाजाचा संघर्ष असताना जर हा संघर्ष मुख्यमंत्र्यांना दिसत नसेल, आपल्या बाजूना नेते बोलणार नसतील, मंत्री बोलणार नसतील आणि त्यांचे कॅबिनेट मंत्री त्यांच्यासाठी बैठका घेणार असतील, तर मग आपण शंड आहोत का? छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा विसरलोत का आपण?
आणि म्हणून विनंती आहे सगळ्यांना, बाहेर पडा, 27ला बाहेर पडा, कमीत कमी मार्गी लावण्यासाठी तरी या. हात जोडून सगळ्यांना विनंती करतो. त्यांनी सगळ्यांनी फिल्डिंग लावली, आता मराठ्यांना कसं घेरायचं, कसं पानिपत करायचं सुरू झालंय आता. तुम्हाला विनंती आहे, यांचे सगळे कट हाणून पाडूयात आणि मनोज दादाच्या पाठीमागं एकदा शेवटची वेळ, फक्त एवढ्या वेळ, याच्यानंतर तुम्हाला विनंती करणार नाही, याच्यानंतर म्हणणार नाही की कुठं आंदोलनात चला म्हणून, पण एवढ्या वेळी मायबाप हो प्लीज तुम्हाला विनंती आहे, चला मुंबईकडे चला. जय जवान, जय किसान.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, नुकताच मंगेश साबळे यांनी एक व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरनं प्रकाशित केलेला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी थेट गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनाच प्रश्न विचारलेले आहेत. बरं, हे प्रश्न कुणाच्या संदर्भाने विचारले आहेत? तर हे प्रश्न विचारलेले आहेत LAKSHMAN HAKE यांच्या संदर्भाने. LAKSHMAN HAKE जे गेली 2-3 दिवस एक चर्चेचा मुद्दा राहिलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे भुजबळांची मुलं किंवा माळी समाज या संदर्भाने त्यांनी केलेलं वक्तव्य हे त्यांना प्रचंड महागात पडताना दिसतंय. ते माळी समाजाच्या बद्दल बोलत असताना भुजबळांच्या मुलांचा उल्लेख त्यांनी केला आणि धनगरांचं नेतृत्व तसेच माळी समाजाचं नेतृत्व या संदर्भाने त्यांनी बऱ्याचशा गोष्टी त्या व्हिडिओमध्ये बोललेल्या त्यामध्ये आढळून आल्या. आता त्यावरती त्यांनी स्पष्टीकरण देखील दिलंय की हा व्हिडिओ माझा नाही आहे किंवा या व्हिडिओमध्ये मॉर्फिंग करण्यात आलंय. आता मॉर्फिंग जे करण्यात आलंय ते मॉर्फिंग करण्याचा प्रकार जर त्यांनी सांगितला तर निश्चितच तो एक संशोधनाचा विषय होतो. तो कसा की ते म्हणतात त्यातले चित्रात मी आहे किंवा त्यात मी दिसतोय हे खरं आहे, पण तो आवाज माझा नाहीये. मग आवाज जर त्यांचा नाहीये तर तो आवाज कसा त्यामध्ये आला? तर AIच्या मदतीनं आजकाल काहीही करणं शक्य आहे असं ते सर्रासपणे सांगतात. आणि हे सांगत असताना ते हे देखील म्हणतात की हा व्हिज्युअल जरी माझा असला, व्हिडिओ जरी माझा असला तरी यामध्ये ज्या गोष्टी मी बोललेलो आहे त्या गोष्टी माझ्या नाही आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर नवनाथ वाघमारे जे OBC आंदोलनाचा देखील एक चेहरा आहे आणि यांनीही LAKSHMAN HAKE यांच्या समवेत आंदोलनामध्ये सक्रिय असा सहभाग घेतलेला होता. तर या दोघांमध्ये देखील रणशिंग फुंकल्याचं बघायला मिळालं. ही दोनही मंडळी एकमेकांच्या विरोधात बोलताना आढळून आले. LAKSHMAN HAKE आणि नवनाथ वाघमारे हे एकमेकांच्या विरोधात बोलतील असं कधीही कोणाला वाटलं नव्हतं, पण तरीसुद्धा या मुद्द्यावरून हे दोघं एकमेकांच्या समोर उभे ठाकले होते आणि समोर उभे ठाकले असता पत्रकारांनी त्यांना काही प्रश्न विचारले. त्या प्रश्नावर उत्तर देताना दोघेही वेगवेगळ्या पद्धतीचे दावे करत होते. तर हा सगळा मुद्दा गेली 2-3 दिवस गाजतोय आणि त्या अनुषंगाने आता याच मुद्द्याशी धरून किंवा अशाच पद्धतीचा मुद्दा पुढे करत मंगेश साबळे यांनी LAKSHMAN HAKE यांच्यावरती जोरदार शाब्दिक प्रहार केलेला आहे. मंडळी, आता इथून पुढे काही दिवसांमध्ये मराठा समाजातील बांधव हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि त्याची सर्वच स्तरातून मोठ्या प्रमाणात तयारी ही सध्या सुरू आहे. ही सगळी तयारी सुरू असताना LAKSHMAN HAKE यांनी मराठा समाजातील बांधव यांनी मुंबईत आले नाही पाहिजे किंवा ते कसे येतात किंवा त्यांनी का येऊ नये असं ते म्हणत आहेत, अशा आशयाची वक्तव्य यावेळेस मंगेश साबळे यांनी केलेली आहे. आणि हे सांगताना मंगेश साबळे यांनी राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील काही प्रश्न विचारले की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही यांना आवरा, LAKSHMAN HAKE यांना तुम्ही आवरा, असं ते या व्हिडिओमधनं म्हणत आहेत. तर मंडळी, 27 तारखेला मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी या ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि हे जाण्यासाठी वेगवेगळ्या स्तरातून वेगवेगळी तयारी ही मोठ्या प्रमाणात केली जाते. त्याचप्रमाणे लाखोंच्या संख्येने मराठा समाज मुंबईच्या दिशेने जाणार आहे आणि त्या संदर्भाने LAKSHMAN HAKE आणि मंगेश साबळे यांच्या दरम्यान सुरू असलेलं हे वाकयुद्ध.